नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत अतिशय कुरकुरीत मेथीचे भजे. हे बघा, तुम्हाला भज्याच्या आवाजावरूनच कळत असेल आपले मेथीचे भजे किती कुरकुरीत तयार झालेले आहे. आश्चर्यचकित व्हायचं गरज नाही. तुम्ही आधी मेथीची ओली किंवा सुकी भाजी खाल्ली असेल, त्यासोबतच मेथीचे थेपले किंवा मेथीच्या पुऱ्या बनवल्या असतील, पण आज आपण काहीतरी नवीन पद्धतीने मेथीचे भजे बनवणार आहोत, तेही कमी साहित्यामध्ये. सध्या हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये मेथी खाल्ल्याने शरीराला भरपूर फायदे होतात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मेथीचे भजे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अर्धी गड्डी मेथी घेतली. हे बघा, इथे मेथीचे पानं घ्यायचे आपल्याला, काड्या वगैरे घ्यायच्या नाही. त्यानंतर मेथी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तशाने काय होतं, त्यावर जी माती असते ती निघून जाते. शक्यतो मेथी छान फ्रेश बघून घ्यायची, सुकलेली मेथी घ्यायची नाही. त्यानंतर एक कप बेसन, तीन चम्मच पांढरी तीळ, अर्धा चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच ओवा, अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ, दोन चम्मच लसण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या जागी तांदळाचं पीठ पण घेऊ शकतात, पण कॉर्नफ्लॉवरनं छान कुरकुरीतपणा येतो भज्याला, त्यामुळे मी इथे कॉर्नफ्लॉवर घेणार आहे. एक वाटी पातळ स्लाइसमध्ये कट केलेले कांदे. आता आपण मेथीचे भजे बनवण्यासाठी लागणारा बॅटर रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठा बाउल घेतला. आता यामध्ये आपण मेथी काढून घेऊया. त्यानंतर ओवा ऍड करायचा, हळद, लाल मिरची पावडर, जिरे पावडर, कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार मीठ, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. त्यानंतर कांदा ऍड करून घ्यायचा आपल्याला. कांदा इथे हातावर चोळून घ्यायचा आपल्याला, म्हणजे कांद्याच्या पाकळ्या छान ओपन होतात. आता या स्टेजला बारीक कट केलेली कोथिंबीर ऍड करून घेऊया. आता सर्वात शेवटी आपण तीळ ऍड करून घेऊया. आता सर्व साहित्य आपण हाताच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आता या स्टेजला आपण बेसन ऍड करून घेऊया. इथे बेसन आपल्याला थोडं थोडं करून ऍड करायचं आहे. इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता मेथीला, पण इथे मी मेथीचे पानं घेतलेले आहे, कट केलेले नाही. आता बेसन ऍड केल्याच्या नंतर एकदा मिक्स करून घ्यायचं. इथे मी अजून पाणी ऍड केलेलं नाही. आपण जेव्हा मेथी धुवून घेतो तेव्हा मेथीमध्ये ओलावा असतो, त्यामुळे आधी बेसन ऍड करायचं, नंतर अंदाज बघूनच पाणी ऍड करायचं आपल्याला. आता आपण पुन्हा थोडंसं बेसन ऍड करून घेऊया.
आता पुन्हा सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता मेथीमध्ये बेसन पण ऍड करून घेतलं. आता या स्टेजला आपण थोडं थोडं पाणी ऍड करूया. इथे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही. आता तुम्ही बघू शकता मेथीचे भजे बनवण्यासाठी लागणारं बॅटर आपलं रेडी झालं. आता आपण याचे भजे बनवायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता बॅटर खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही. इथे एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे बॅटरची. आपण इथे बेकिंग सोडा वगैरे काहीच वापरलेलं नाही, तरी आपले भजे छान कुरकुरीत तयार होणार आहे. आता इथे भजे तळण्यासाठी मी ऑइल ठेवलं होतं गरम करायला. इथे आपलं ऑइल गरम झालेलं आहे. आता या स्टेजला आपण मेथीचे भजे कढईमध्ये ऍड करून घेऊया. भज्याची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी करू शकता. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मेथीचे भजे कढईमध्ये सोडून घेतले. आता आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत भजे तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आपल्याला. हाय फ्लेमवर अजिबात भजे तळायचे नाही, तशाने काय होतं कलर चेंज होतो आणि भजे व्यवस्थित तळले जात नाही. आता तुम्ही बघू शकता भज्यावर जे बबल्स आले होते ऑइलचे ते पूर्णपणे कमी झाले. आता आपण भज्याला पलटी मारून घेऊया. जोपर्यंत आपले भजे सेट होत नाही तोपर्यंत त्याला पलटी मारायचं नाही. आपण लगेच पलटी मारले तर भजे तुटतात आपले. आता आपण छान गोल्डन कलर येईपर्यंत भजे तळून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकतात इथे छान गोल्डन कलर येईपर्यंत भजे तळून घेतले. इथे आपल्याला एकसारखे भजे हलवायचे आहे म्हणजे ते व्यवस्थित तळले जातात. आता आपण हे भजे ऑइलमधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेले सर्व भजे याच पद्धतीने तळून घेऊया. आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे कुरकुरीत मेथीचे भजे तयार झाले. हे बघा, तुम्ही बघू शकतात किती छान टेक्स्चर आहे भज्याचं. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी कुरकुरीत मेथीचे भजे तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.